दादा भेटलेले आहेत, S FOR SATISH दादा, आणि इकडे आहे अण्णा.
नमस्कार.
पहिलाच ढेंग्या मित्रांनो, खतरनाक कसला आहे बघा ते.
खतरनाक. मादी आहे, मादी आहे. शपथ, हो शपथ, अरे अरे, खतरनाक यार.
आता जेवण वगैरे आमच्याकडे या नुसते खाजन खदलवून टाकू आणि आज खरोखरच.
खदलवून टाकू, खदलवून टाकू. बरं.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सकाळचे 6:30 वाजलेले आहेत आणि आज आपल्याबरोबर पगोल्या टाकण्यासाठी आपल्या कोकणातील फेमस यूट्यूबर येणार आहेत. तर मित्रांनो, ते कोण असणार आहेत तर ते तुम्हाला पुढे बघायला मिळतीलच. तर मग त्याआधी आपल्याला थोडासा वेळ आहे, तर त्याआधी आपल्या इकडे पगोल्या काढलेल्या आहेत. तर आपल्या पगोल्यांना पहिला घास बांधून घेऊया आणि त्याच्यानंतर मग आपण पुढे जायला निघू. आणि मित्रांनो, इकडे खेकड्यांचा फेवरेट घास आहे शार्क मासा म्हणजेच मुशी. तर आपण ह्या मुशीचे तुकडे करून घेऊया आणि पटापट जेवढं होईल ना आपल्या पगोल्यांना घास बांधून घेऊया. चला, आज आपल्या खेकड्यांसाठी ही नवीन झाबरी असणार आहे मध्ये. आणि मित्रांनो, आर्यन सुद्धा आलेला आहे आता. आणि ह्या आर्यनच्या पगोल्या आहेत, त्या पण याला टाकूया आपण. आणि आईची सकाळ झालेली आहे, आत्ताच उठलाय. शुभ सकाळ ऋत्वी मॅडम. चला येऊ, मम्मीला सांग गेलो. चला, जाऊ नका कुठे उन्हातून. आर्यन सुद्धा आहे सोबत आपल्या आणि आपला एक अजून पार्टनर आहे खाली वाट बघतोय, तो गाडी घेऊन आलाय. तर आपल्याला आज टू व्हीलरने जायचं आहे. भागे आलेला आहे. कधी आलास?
हाय, आत्ताच.
आता झाला. चला मित्रांनो, आम्ही निघालेलो आहोत आणि ही आपली आहे खलाटी. रात्री थोडाच पाऊस लागला ना, जास्त नाही लागला ना भाग्या?
नाही, हा एवढाच रस्ता ओला झाला तेवढा.
एवढाच ओला करून ठेवला ना. आणि मित्रांनो, फायनली आम्ही पोचलेलो आहोत आमच्या स्पॉटवरती आणि आमचे दादा भेटलेले आहेत, S FOR SATISH दादा, आणि इकडे आहे अण्णा.
नमस्कार.
तर चला, ह्या सतीश दानी आणलेल्या आहेत पगोल्या.
पाच पाच आहेत.
आम्ही आणल्यात 5 आमच्या पगोल्या.
हा हा,
तशा आमच्या अजून आहेत, पण बोललो जरा 5 घेऊन जा पहिला, तुमच्या पण आहेत ना. तर आम्ही ह्या साईडला पहिल्यांदा आलोय, तर बघूया काय भन्नाट खेकडे भेटतात. आज समा आहे
हा.
नक्की नक्की हो.
आणि अमावस्या आहे, अमावस्याला जास्त मिळतात. तर बघूया नशीब किती मिळतात ते.
चला, दादांच्या पगोल्यांना आपण घास बांधून घेऊया.
असं घेऊया.
आपल्या पगोल्यांना आम्ही घास बांधून आलेलो आहोत आणि मस्त पगोल्या घेतात आपण, छान पगोल्या आहेत.
हो.
हा, इथं ना घेऊन आलो, या पनवेलला घेतलेत मी.
हां,
तशा मस्जिद बंदरला वगैरे मिळतात मुंबईत, किंवा गावाला पण बनवता येतात आपल्याला.
अच्छा, हो नाही, मस्त आहेत.
चांगले आहेत ना.
आणि मित्रांनो, आम्ही आता खाजनामध्ये एंट्री करत आहोत.
खोल आहे तिकडे.
नाही नाही, चिक्कर खोल नाही, फक्त पाय आरामात टाका.
तऱ्हेने आम्ही आता खाजनात उलटी करतोय. एकदम डेंजर पोझिशन आहे आपण.
अरे मजबूत आहे लाकडं खालची.
आम्ही या साईडला फर्स्ट टाइम आलो इकडे.
आणि मित्रांनो आता पगोला टाकायला आम्ही सुरुवात करतोय. आपण जे घरी बांधून आणलेला घास आहे ना, थोडंसं लूज झालेलं आपल्याला वाटतंय, म्हणून आपण परत त्याला टाईट करून घेतोय.
टाईट करतोय. काय काय गोष्टी टेक्निक शिकण्यासारख्या आहेत. आमच्याकडे थोडी वेगळी पद्धत आहे,
हा, आमच्याकडे थोडी वेगळी पद्धत आहे, सगळीकडे वेगळी वेगळी.
वेगळी आहे जरा. आम्ही पण शिकून आमच्याकडे त्याचा काहीतरी वापर करू आणि तुम्हाला सांगू किती भेटत आहेत ते नंतर.
आणि ह्या पगोलीला घास आपण हे बघा दोन ठिकाणी बांधलाय.
म्हणजे दोन या चान्सेस आहेत,
हा
जोडपं भेटेल यामध्ये.
जोडपं भेटत आहेत जोडी.
भेटतात कधी कधी, बघूयाच. आज दादा नसीब काढून आलेत की नाही बघूया.
बघूया नशीब आहे काय.
पण दादांचं नसीब नसला ना तर मित्रांनो नक्की आम्ही खेकडी काढणार, तेवढा 100%.
हां हो ना, बघा फुल एकदम फुल कॉन्फिडन्स आहे, एक्सपर्ट आहे खेकडा मास्टर. ते त्यांचे व्हिडिओ तुम्ही बघा, अगोदरचे व्हिडिओ मी बघितलेत ना, एकदा 80 आणलेली खेकडी कुठून आणलेली,
हां ते आम्ही तिकडे आम्ही स्पॉट सांगत नाही, कारण असे स्पॉट सांगून सांगून मग नंतर आम्हालाच भेटत नाही.
स्पॉट सांगत नाही. हा मग आजच्या व्हिडिओमध्ये स्पॉट नाही दिसला ना, कुठे आहे तो आलो.
नाही आपण डायरेक्ट बाहेरूनच चालू केलं आहे. तरी पण काही ओळखणारे असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा आम्ही कुठल्या लोकेशनवरती आहोत ते.
हां ओळखतात. हां कुठल्या लोकेशनला आलोय. हा ते पण एक आहे, सिक्रेट आहे सगळा.
तर मंडळी आमच्या पगोल्या सगळ्या टाकून झालेल्या आहेत आणि आता सगळेजण
उत्सुक आहेत, उचलून बघूया काय भेटते,
उचलून बघूया काय भेटत त्याची. तर पाणी पिऊन घेऊया एक सोबतच आणि मग आपण पगोल्या उचलायला सुरुवात करूया.
जाऊया. आणि आजचा सुरुवात कशी होते ते बघूया.
चला मित्रांनो, सगळेजण आता परत उतरलेले आहेत खाजनामध्ये आणि आता आपल्या पगोल्या उचलायला सुरुवात होते.
चला आता सुरुवात आहे करायला आणि मजा मध्ये पाणी वगैरे ठेवलंय, सगळेजण भिजणार आहोत आतमध्ये.
बघा आता पूर्ण खारपुटी जागेला पाणी पसरलेलं आहे.
खालून काय दिसून पडत पण नाही काय कुठं काय ते.
तर चला मित्रांनो, आपली पहिली पगोली उचलायला आपण सुरुवात करतोय.
इकडून उचला पाहिजे.
आणि मित्रांनो हा बघू शकता पहिलाच ढेंग्या मित्रांनो, खतरनाक एकदम.
आई शपथ, खतरनाक.
दुसरं मारलेला आहे.
कसला आहे बघा ते.
मादी आहे, मादी आहे ती पण.
नाही मादी नाही, नर असणार हा, नर नर.
नर आहे, नर आहे, नर आहे.
काठी आहे.
एक नंबर यार, जबरदस्त.
एक नंबर ना.
एकच आहे.
आपण असं हे बघा डायरेक्ट तशीच आम्ही असे पकडतो डायरेक्ट
दातामध्ये पकडायचे आणि नंतर असे.
डायरेक्ट खेकडे.
साईज मस्त आहे.
साईज खतरनाक भेटले यार,
समजावतं ना ते बसलं त्यामध्ये.
सुपर,
सुपर एक नंबर.
एकदम भारी आहे, मस्त.
साईज तर कसं आहे बघा ना.
ते डेंगे बघा.
जबरदस्त जबरदस्त. डेंगा म्हणजे खतरनाक. चला
आणि भवानी एकदम मोठ्याची.
हा
हा एकदम मोठी झाले,
जब्बर आहे.
सुपर.
आंगडे बघा कसे.
जाऊया पुढे.
आला आला आलाय आलाय.
हो, हात हात
साईज छान आहे, एक नंबर.
एक ही मादी आहे.
मादी आहे ना? हे बघा, मादी आहे. मादी भरलेली असतात.
प्रत्येक ह्याच्यात पहिल्या फेरीला भेटलाच पाहिजे.
प्रत्येक फेरीत भेटलंच पाहिजे ना.
पहिल्या फेरी, दुसऱ्या फेरीला शेवट नसेल
कारण
हां,
चालेल.
तर चालेल, पण पहिल्या फेरीला आणि शेवटची फेरी जर असेल
पहिल्या फेरीला भेटलेच पाहिजे.
जो जसं जास्त असतं आहे ना,
तर पाहिजे. आता सुरुवात आहे ना,
हां, जोश आहे एकदम.
गॅरंटीड म्हणजे की खेकडा
खेकडा भेटणार.
भेटलाच पाहिजे.
भेटणार.
जागा काय करून बनवतोय.
हां, आणि सुरुवातीला तुम्ही बघितलं असाल कशा पगोल्या आपण टाकल्यात.
जागा स्पॉट केलेत आम्ही म्हणून लवकर आलो आहे. हां, कस बरोबर.
आणि मित्रांनो ही तर सुरुवात आहे, पुढे पुढे बघत राहा,
हां हां, मजा येणार आहे.
मजा येणार आहे.
परत टाकतो ना इथेच
हां,
इथं ठेवायचं
आपण जागा केली तिथे परत टाकायचे.
तिथेच जागा चेंज नाही आपला, तिथेच पगोली बसणार.
हां, तिथेच ठेवायचे. ओके,
खेकडा येऊ दे नाहीतर न येऊ दे.
बरोबर. काय काय आहे असेल 100% बघूया. आई शपथ, एक नंबर सुसाट, एक नंबर जबरी.
अहो हो, कसला आहे बघा,
आणि खात होता बघा कसा, साईज मस्त आहे. एक नंबर, एक नंबर,
एकदम भारी ना.
मजा आली.
एक नंबर.
एकदम मस्त
लाल लाल आहे,
अण्णा कसे ढेंगे येत आहेत.
सुरुवात.
एक नंबर बघून वाटतंय आता हलवायचं वाटत नाही.
डेंगे येत आहेत. हा, याला खतरनाक यार.
आता वाटतं जेवण वगैरे घेऊनच यायला पाहिजे.
<laughs>
आणि मित्रांनो सतीश दादा ज्या व्हिडिओ काढायला गेले होते खेकड्यांच्या, तिथे मी कमेंट केली होती की सतीश दादा आमच्याकडे या नुसते खाजन खदलवून टाकू, आणि आज खरोखरच.
हा बरोबर, की आमच्याकडे या एकदा, खदलवून टाकू, खदलवून टाकू. बरोबर बरोबर, जबरदस्त.
डेंजर भेटत इकडे. साईज पण छोटा आहेच नाही, लय मोठी साईज.
साईज छोटी आहेच नाही, सगळे मोठे.
मस्त.
मस्त मस्त. अजून तर आपल्याला बरेच खेकडे उचलायचे चाली.
हे आता आपली तिसरी बघल ना
तिसरी पगोली आहे, तिसरी पगोली
सगळ्यामध्ये आलेत.
बघवले
सगळ्यामध्ये भेटत आहेत.
हो
आणि काय काही डबल पण भेटत आहेत, भेटतील पुढे असे आशा आहे, बघूया. चला, सुरुवात मस्त झाली.
हो.
मस्त आहे. दिवसाची सुरुवात चांगली आहे.
दिवसाची सुरुवात एकदम भारी आहे.
आज अमावस्या आहे,
आज अमावस्या आहे. अमावस्या लोक गावा घाबरतात जायला, आम्ही जास्त जातो खादनामध्ये.
खलाशी लोक.
कलाची खदलून टाकतो खाजन,
खलाशी लोक आहोत ना आम्हीच, सगळे अमावस्येची लोक आहोत.
आम्हाला घाबरतात दोघं. हा बरोबर. हलवतोय कसला बघ, एक नंबर हलवतोय. आई शपथ, खतरनाक.
शपथ, खतरनाक मित्रांनो.
आई शपथ, केवढा होतो.
अण्णा
अरे आई शपथ, जाबरी भरली समजा त्याच्याने.
हा बहुतेक
दोन्ही आकडे सेम,
कसला बघ,
हा
अर्धा किलोचा आहे.
दोन्ही आकडे सेम आज.
अर्धा किलोच्या वर आहे.
रस्सी कसा हळवत होता
डेंजर.
रस्सी हलवत होता म्हणजे तो वजन किती पडला त्याच्यावर.
वाघ्या बघ एवढा.
चिकन बिलात ना आलं.
हा वेळा वेळा म्हणला.
बिळात आला, बिळात आला, चिखल आहे बिळातला या.
बिलातला आहे,
मस्त साईज आहे,
भारी आहे,
हा, याला सुसाट एकदम. व्हिडिओ बघून आमची मेहनत आहे, त्याला पण लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ जास्तीत
हो,
मेहनत जाम आहे.
जास्त शेअर करा. मेहनत जाम आहे. तुम्हाला एक घरी बसल्या आपण एक आनंद देतोय व्हिडिओच्या माध्यमातून. आणि गावाकडची ही आमची पारंपरिक खेकडे पकडण्याची पद्धत.
हे बघा ढेंगे बघा, ढेंगे केवढे आहेत, ढेंगे केवढे आहेत बघा.
ढेंगे केवढे बघा, सुपर
मस्त साईज आहे.
बिलातला आहे.
हा वेळामधला
वेळामधलं आहे.
एकच नंबर.
एक नंबर. जाबरी बाबा कर.
हो, जाबरी वरकत.
हो,
हा जबरदस्त.
मजा आले.
अजून एक राऊंड पण पूर्ण झालेला नाही.
अजून पूर्ण राऊंड झाला नाही. चौथा का पाचवा आहे ना?
पाचवी पगोली, पाचवी
पाचवी पगोले,
पाचवी पगोली
पगोली.
पाचशे मध्ये पाच.
आणि सगळ्या पाचवीमध्ये 5 भेटले.
अर्ध्या पण नाही झाले अजून.
अरे हलत होता तेव्हा कसला वाटत होता, बोललो यात भेटणार पक्का. सुपर. आता टाका बरं, खाल्ला आहे ना थोडा, या साईडने खाल्ला आहे.
हे घास इथं खाल्ला आहे ना, तर थोडंसं आपण बांधून घेऊया परत.
मध्यभागी
एक नंबर भेटला यार.
ते स्पॉट केलेले आहेत ना अगोदर. बसला परफेक्ट बसले ना.
हे बघा, परफेक्ट पगोली बसते. हा.
आणि 6 पगोलीत खेकडी बघा, सुपर यार.
टाकलेस ना तिकडे 17 पगोले आहेत.
आहे काय बघूया. आलाय आलाय. ही एक चांगली गोष्ट आहे, प्रत्येकात भेटतंय. सुपर.
सतीशदाची मित्रांनो पगोली, मस्त पगोली आहे.
आपल्या पगोलीत भेटलाय ना, मस्त
हा.
बसलास की काय?
एक
मस्त. एक आंगड्यावाला भेटलाय.
जास्त पकडून म्हणत नाही आम्ही.
एक बरं नाही, छोटी हिरी भेटतच नाही. ही साईज बस झाली.
मादी आहे, मादी आहे, मादी भरलेली असेल.
माझे
मादी आहे बघा. अरे मारा मारी मुलांची टाकला परत इथे ना. आई शपथ, सनसनीत लाले लालाय, पाना बिना घेऊन आलाय.
हा बघा कसलं आहे बघा आधी.
असला आहे बघा, एक नंबर, सुपर.
Satish आज खुश आहेत की नाही?
आज खूप फुल एकदम खुश. मी सांगतो पहिल्यांदा एवढी खेकडी बघतोय पकडताना.
नंतर शांत झालं.
आतापर्यंत यूट्यूबवरती खूप व्हिडिओ आहेत, पण असे व्हिडिओ मला वाटत नाही असे कुठे व्हिडिओ बनले असेल.
सगळे डांगेच आहेत.
आपोआप एवढे बघितलं पण नाही एवढे मोठे मोठे डेंगे.
नाही नाही, खतरनाक.
मस्त. आणि बोलू ना ते पण बोलून येणार.
हां म्हणजे फुल गॅरंटी देऊ, येणार म्हणजे येणार. असे व्हिडिओ कुठे खूप कमी बघायला मिळतात यूट्यूबवरती.
अरे हे घे एक, हा खाली पकड जरा, खेच.
सुपर आहे, जुनाट आहे ना, कसला बघा जुनाट आहे एकदम.
जुनाड आहे,
बघा लाल झाला म्हणजे जुनाट आहे. हा भरलेला आहे, बिळातली भरलेली खेकडी, एक नंबर.
बिलातलाच आहे पण.
जाबरी भरायला लागली.
हो.
हा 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 पारा टाकूया.
टाक, पाळा टाक, पाळा टाक.
हा पारा टाकला की कसं आंगडे तुटत नाही, चावत नाही.
आंगडे म्हणजे ते एकमेकाला चावत नाही. आवला टाक.
आपण आपल्या जरा झाला ना नवीन पगोलीमध्ये.
त्यामध्ये जाणार नाही खेकडा बाहेर.
ह्यातला हे दारा जाणार नाही का, हा खोलगट आहे जरा, इथेच टाकूया.
हो हा.
जोडी जोडी जोडी,
हा दोन जोडी आली यार, सुपर.
जोडी आली.
नर मादी आहे, एक नंबर,
एकदाची जोडी आली. हा
सुपर सुपर जोडी आली आपली.
अरे घे त्या डायरेक्ट काय.
आपण बोललेलं जोडी लागेल लागेल, शेवटी लागलीच.
मस्त साईज आहे.
साईज मस्त आहे, मीडियम आहे पण जोडी आहे. ह्या बिलात नाही असेल.
हा तो मगाशी तू हे करत होतास ती
हो,
हां
बघित होता.
हे बघा, ही इकडे मादी आहे
मी आणखी बोललो याला हात घालून
हां
आणि या साईडला नर आहे.
बघायला पाहिजे.
बिलातलीच आहे ते. एका टायमाला दोन भेटले, जोडी सुपर एकदम.
ह्याच्या खाली बिल
म्हणजे एक तास भेटला चालेल, एकाच्या भर काढलं नाही.
हां हां मस्त साईज मस्त आणि बिळातली खेकडी मस्त असतात.
वेळातली.
तिथे पाणी जास्त झालं जरा. अरे अरे अरे, आई शपथ, आई शपथ, अरे अरे पकडला, आई शपथ, खतरनाक.
पकडला आणि
चावेल चावेल चावेल, पोटाला चावेल, चावला वाटतं.
चावलाय की काय?
नाही चावला नाही, पण कसली पकडल्या बघा त्याला.
आई शपथ, देवा आईच्या गावात.
ए पिशव्यान पिशव्यान, अरे
आण लवकर, झाली झाली झाले लवकर.
अरे लहान मुलाला
2 वेळा पकडली त्याला.
आई शपथ, लहान पोरांना पकडल्याशी पकडले.
पकडले, नशिबाचा आहे तो.
गेलेला बहुतेक पाण्यात.
पूर्ण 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 गेले आता.
इथे लागलाय.
आता आलेला येतोय तो, आता येतो दादा.
आताच खायला होता काय?
नाही नाही, तो ॲक्च्युली त्या पगोल्या थोड्या अलग आहेत ना.
नाही, तो वरती होता, रशीवर होता.
त्याचा आंगडा खालून कुठून आहे, कसा आहे रे?
नाही, काठीवर आहे, काठीवर अडकलाय म्हणून वाचलाय.
हा
एक काम कर, त्याचा खालचा आंगडा पकड, फक्त आंगडा असा आवळून पकड,
हा,
थांबा.
वरचा नको, खालचा.
वरचा पकडा,
गच्च पकडा.
खालचा पकडलास
वरचा पकडायला लागेल मग.
वरचा.
नाही तो वरचा मी घेतो.
साईज भारी आहे.
साईज मोठी आहे. हा, गेलेला पुरा बाहेर पडलेला.
हो, पूर्ण
आता सोड.
बोला बोला.
सुपर गेलेला खेकडा, एक नंबर बहुतेक गेलेला.
साईज कसले आहे बघा, गेला होता. पगोली अशी उलटी फिरवायला पण भेटली नाही ना, त्यामुळे मस्त आला.
हा, आणि मेन म्हणजे हे चपळ असतात पकडीत ना, लगेच पडतात लगेच ते.
बोलला आता गेला वाटतं.
गेला होते वाटतं, मानली पाहिजे.
मोठा होता ना.
लहान आहे पगोली ना जरा,
लहान पकडले म्हणून गेला गेला असता.
लहान पगोली, कारण ह्या पगोल्या आरेंज आहेत म्हणून लहानच आहेत.
चला टाकूया. हा, अरे लहान आहे ना म्हणून लहान त्या हिशोबाने बनवलेले आहेत.
त्याच्यासाठी लहान पगोली.
हा, पहिला हा झाला आहे जिथे काय भेटला नाही,
पण काय नाही.
थोडासा घास खरोखर हे करून गेलाय.
कुरतडून गेला वाटतं, पटभर खाऊन गेलाय. ठीक आहे, असं होतं कधी कधी, पहिला झाला असेल त्यात काय भेटला नाही.
सगळं आत्ता गाल येतो इकडे.
नाही तर काय काय व्हिडिओ बघणार वाटलं की यार तुम्ही तीच खेकडी टाकता की काय, हे विश्वास नाही बसणार कुणाला.
<laughs>
हे खेकडी एवढी भेटतायत आम्हाला,
इकडे शांत आहे पाणी.
विश्वास बसणारच नाही. एवढी खेकडी भेटू शकत नाही कुणाला सहजासहजी प्रत्येक जाळ्यात, ते पण जाडी जाळी. हां, आता बघा इथे टाकूया परत. आर्यन चाललंय, बघूया आर्यनला भेटतोय काय. उचल आर्यन इथनंच. हा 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 हा,
हा
हाय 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 हाय.
काढला अरे मादी मादी.
सुपर सुपर, आरामात बसलाय.
माझी आहे.
माझे भेटले, एक नंबर. आर्यन पण एक्सपर्ट आहे. आर्यन the Superman, खेकडा मास्टर. साईज मस्त भेटले, पण मीडियम आहे.
कुठल्या साईडला टाकतो?
मादी आहे ती पण.
माझी आहे ना, माझी पटापट खाते. हाऊस प्रत्येक झाडात भेटत आहेत.
प्रत्येक झालं भेट, प्रत्येक झालं.
पकडण्याची पण टेक्निक असते, दातामध्ये घेऊन रस्सी पकडायचा असतो.
टाक डायरेक्ट हे करून.
मस्त आहे,
महादेव.
माझी आहे.
साईज मस्त आहे. जाबरी बघा कसली भरले. किती किलो असेल हे? 4-5 5 किलो असेल.
5 पर्यंत असेल.
पहिल्या राऊंडची खेकडी, बापरे, पहिल्या 15 जाळ्यात ते
हे बघा कसली ढेंगे आहेत, मस्त मोठे मोठे भेटलेत ना.
मस्त भेटले, एक नंबर.
एक नंबर.
आता दुसऱ्या राऊंडला बघूया किती भेटतायत ते, मजा येणार आहे.
दुसरा राऊंड मजा येणार आहे.
ते मगाची ती चिंदी कुठे आहे बांधायची?
गोण भरूनच नाही ती आज, अर्धी गोणच्या वरतीच झाला पाहिजे.
<laughs> आणि मित्रांनो सतीशदा बोलतायत गोन भरूनच न्यायची, आणि आमचा नेहमी टार्गेट असतो गोनच.
फुल गोणीचा. मी त्यांना विचारलं तुमच्याकडे किती खेकडी पकडतात, आमच्या बोलतात आमच्याकडे काउंटिंग नसतं, डायरेक्ट गोणीचा हिशोब.
कुठे ठेवायची? ह्याच्यात ठेवायची, तिकडे घेऊया ना.
आमच्याकडे गोणीचा हिशोब आहे ना, ते शिपे बिपे त्यांना
अच्छा,
हे ते चिंदेची बांधायला
असतो, यांना खेकडे बिकडे काय हा 15, 20, 25 असे भेटतात.
कुठं तिकडे ठेवायचं.
खेकडे सुपर भरपूर भेटतात.
मजा आली ना, मजा येते.
एक नंबर, म्हणजे आल्यासारखं काहीतरी म्हणजे बघायला भेटला मला.
हा याच्यामध्ये टाकून टांगून ठेवूया.
ती बॉटल द्या.
आणि व्हिडिओच्या हो, आणि मंडळी आपले सुद्धा 10,000 सबस्क्राईब व्हायला होत आहेत.
आणि आपले सबस्क्रायबर मंडळी पण बघतायत त्या माध्यमातून, सबस्क्रायबर होत आहेत, तर नक्की सबस्क्राईब करा.
आणि
आपले जे कोणी सबस्क्राईब मंडळी व्हिडिओ बघत असतील, हा गावाकडचे आता मंडणगड तालुक्यातले आजूबाजूचे मंडळी एकमेकांचे व्हिडिओ बघत असतात, तर आपली अशी माणसं पुढे गेली पाहिजे, त्यांना पण सपोर्ट करा, जेणेकरून ते अजून व्हिडिओ करतील.
हो, तर बघूया आपले होत आहेत काय ह्या व्हिडिओमध्ये आपले 10,000 सबस्क्रायबर.
तर होणार होणार, नक्की नक्की होणार,
आणि असंच आपल्या नवीन नवीन व्हिडिओ येत असतात आणि व्हिडिओ बघत राहा.
बरोबर. बघत राहा, सपोर्ट करत राहा.
पाण्याजवळ
आपले गावकडचे मित्रमंडळी आहेत, खास करून मुंबईत जॉब करतात तरी पण आवड आहे, व्हिडिओज करतात, तर असंच त्यांना नक्की सपोर्ट करत राहा.
तर मित्रांनो आता आपला दुसरा राऊंड चालू होतोय आणि अण्णा काय मजा येते की नाही?
फुल धमाल, मूड ऑफच झाला नाही,
<laughs>
फुल धमाल,
फुल एनर्जी आहे.
धमाल ना.
प्रत्येक पगोलीत आहे खेकडा.
सतीश पाठीमागे राहिले.
ते जरा पाण्यात दिसतोय.
<laughs> फुल एनर्जी आहे सगळ्यांकडे खेकडी बघून.
ओ my God,
मित्रांनो कसला आहे बघा आपण.
डेंजर.
एक नंबर.
आधी तो जात होता तो पण
डेंजर आहे.
अरे खाऊन चाललेला तो, खाऊन चाललेला,
हा,
हो
खाऊन चाललेला आहे.
मान संपवली चांगला नाही त्यान,
मगाशी पण इथं मोठा ढेंगा भेटला ना,
हो,
इथेच भेटला मोठा डेंग्या,
मान
मस्त.
एक नंबर.
संपवला नाही त्यान.
आणि पाण्यात भिजाय मजा मजा येते आता जरा, खेकडे भेटतात तर आणखी मजा येते.
पगोली लहान आहे ती, गेला असता.
पगोली लहान आहे पण काम मोठा करते. सुपर. हा स्पॉट फेमस आहे, मस्त आहे, खतरनाक,
मस्त साईज.
एकदम ढेंग्या.
एक नंबर. डेंगी आले
दोन झाले.
एकदम गुहेतून आल्यासारखे.
एकदम ॲडव्हेंचर आहे, Wild adventure. आणि इकडे पण ढेंग्या लागण्याचे फुल चान्सेस, कारण एकदम फेमस स्पॉट आहे.
बघूया काय हाताला लागतंय, काय हाताला लागतंय बघूया. हलतोय म्हणजे काहीतरी असणार. डेंगेश्वर. हा रस्ता डेंजर आहे, बाकी काय नाही. रस्ता डेंजर आहे, बाकी काय नाही. आलाय काय आमच्या गावात उडत होता. सुपर सुपर.
डेंजर आपण गेलेला.
अरे गेलेले आपण.
गेलेला मित्रांनो, हाताने पगोलीमध्ये टाकले त्याला.
आई शपथ, खतरनाक काम झालंय. आपण रस्सीवर होता, रस्सी ओढली तर वरती उडाला तो.
रस्सीवरती होता.
डेंजर साईज भारी आहे.
एक नंबर, एक नंबर.
तशी हलवलेली ना.
हा गेलेला, बाहेर पडलेला, ढकलला हाताने. बघा असे मित्रांनो खेकडे असतात ना, त्यांना चपळाईने पकडायला लागतं आणि पाण्यात त्यातल्या पाण्यात पण पकडायला लागतं.
जा तुझी झाले घेऊन.
म्हणजे एखादा खेकडा जाऊ पण शकतो, एवढी मेहनत फुकट जाते आपले.
आणि इकडे होते आणि आपल्याला कसं थोडीफार सवय असल्या कारणाने काय वाटत नाही, दररोजची प्रॅक्टिस झाली आहे.
हां वाटत नाही, म्हणजे नवीन माणसाचं काम नाही, रेग्युलर पाहिजे कोणतरी.
नाही नाही, हे घ्या रे.
चला
3 झाले आता, 3.
3 झाले, 4 झाल्यामध्ये 3, एक गेला वेस्ट. हां आणि मस्त भिजायला मजा येते
त्यांना पाला टाकायला.
पाला टाकायला ना,
जरा, जरा भिजूया पाण्यात, पाला पाचोळा घेऊया.
पाला घ्या भागी.
पाण्यात भिजला पाहिजे जरा, तर मजा वाटते.
हां हां
चावला असता मजबूत.
हा घे, धर पाला घे.
हे पाणी टाक.
नाही झालेत, कोण पण अडकला तर येणार नाही, बाहेर पडणारच नाही. एवढी सगळी फुल भुलभुलैया झाली आहे. झाड आहे वाटतं, तिकडून जातो मी, थांब तिकडून जातो मी. डेंग्या डेंग्या आजच्या गावात ते टेन्शन मोठा खेकडा असणार आहे.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता.
ओ शपथ, सुपर. आणि मी कुठे घुसलो बघा, आई शपथ, खतरनाक.
कसला आहे बघा ढेंग्या.
<laughs> एक नंबर.
मगाशी मित्रांनो इथे गेला होता आपण, पगोली जवळ जाऊन उचललेली, आणि आता बघा केवढा पकडलाय.
हा बरोबर, कसला आलाय, बिळात ना आलाय पूर्ण, हा भरलेला असेल.
भारी एकदम, काम 25,
एक नंबर. काम 25 झालंय.
25 का
सुसाट.
साईज
आम्ही ह्यात ना आलो, मला वाटत नाही ह्यातनं कसं आलो मी. <laughs> एक नंबर भेटला, हा भरलेला असेल. असे खेकडे भेटले की मजा येते.
भारी मजा येते एकदम.
तर हे मित्रांनो मजा आहे गावाकडची, कोकणातली.
10 मध्ये 6 भेटला आपल्याला.
10 मध्ये 6 मिळाले, पहिल्या त्या सगळ्या राऊंडमध्ये भेटले आपल्याला.
हो. एवढे एवढे घेऊन गेलो बाहेर डायरेक्ट कचऱ्या मला किती झाले.
खतरनाक भेटला. खात होता निवांत बसून, निरात खात होता निरात एकदम. एक नंबर, सुपर साईज, जबरदस्त.
एक नंबर.
हलवलं त्याने.
हा हलवला, लांबूनच समजत होता.
पण आई पहिल्या खेळायला लय भेटले रे.
चला आपल्याला हे दुसऱ्या राऊंडला भेटले आहेत एवढे, आणि आता मस्त ढेंगे ढेंगे भेटले.
हो.
आता पण डेंगे भेटले.
तो पकड, तिकडून पकड.
गोणी अर्धी झाली.
खालची दे का?
आंगड्या आतमध्ये अडकल्यात, एकमेकांना धरलं नाही त्याने.
आणि मित्रांनो आम्ही तिसरा राऊंड मारायला आलो आहे आणि सतीशदादा आणि अण्णा बाहेर राहिलेत, आम्ही दोघेच आलो आहे. कारण आपल्या आहेत ना आतापर्यंत दोनच राऊंड झाले, आपण एकदम स्लो डिलिव्हरी केली. तर आता आम्ही बोललो दोघेजण जातो आणि बाकीच्या पगोल्या पटापट उचलतो आणि 2 राऊंडला आपल्याला फट्टे एकदम भेटली किरवी. तर चला हे बघा आपण आलो आहे आता आपल्या पगोलीजवळ पहिल्या. हा बघ आलाय पिशवीत ठेवला आहे पिशवी.
हा बघा तो भारी एकदम कडक.
हो हो मादी आहे एकदम मस्त आले ना.
हा
आता पण आपल्याला 3 पगोलीवरून 3 आलेत, ते तिकडे बाहेर बसलेत.
हा.
आणि ही बघू शकता मित्रांनो मादी आलेली आहे.
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता.
हा बघा कसली आलाय, मस्त साईज आहे ही पण. हा बघा मित्रांनो साईज
आणि हा बघा तुम्ही पाहू शकता किती खेकडा आहे.
हो आई शपथ. आणि मित्रांनो कसला ढेंगे आलाय बघा, भारी ना एकदम. हे मेंगालेला आहे जवळ मला वाटतं. मित्रांनो साईज बघा कसली आली आहे. आणि मित्रांनो आलेला आहे, साईज बरी आहे,
त्याच्या दोन हात
मस्त आहे साईज पण, काय हरकत नाही. आणि मित्रांनो आलेला आहे,
मादी.
मादी असेल ना.
हा
तिसऱ्या राऊंडची खेकडे आहेत ना हे. मस्त आहे.
3 राऊंड झाले आमचे. 3 राऊंडमध्ये भेटलेले हे एवढे गोणीचा तळ पूर्ण भरला आहे आमचा खाली.
याला ठेवायचे कुठं इथं?
भरपूर आहे सर्व खेकडे.
खतरनाक.
चला मग आम्ही निघालेलो आहोत आता बाहेर आणि निघायची वेळ आहे.
आता निघायची वेळ, पाऊस पण धरलाय मजबूत आणि वातावरण चेंज झाले 15 मिनिटात.
हा हे बघा पाऊस धरलाय, हे बघा गडगडतोय पाणी. आता ओटीला सुरुवात झाली म्हणजे बहुतेक गेला.
आज लागणार पाऊस, पाऊस लागणार आज.
हा आणि
तुम्ही बघा
बेकार.
हे बघू शकता तुम्ही ढेंगे
ते पण मोठे मोठे आहेत.
खाली मोठे मोठे आहेत ना. आता काय आपल्याला असे ओतल्यावरती समजतील.
असे समजणार नाही, ओतल्यावर पकडले.
तरी पण अण्णा किती असतील वेट काय
40 वजन तर असं 17-18 किलो असेल.
50च्या वरती असतील, 17-18 किलोच्या वर असतील.
वरती असेल ना?
एवढे आहेत एवढे.
एवढे आहेत.
एवढे आहेत ना.
मस्त मजा आली.
मजा आली, फुल धमाल मजा आली.
काम. आणि एवढी गिरी पहिल्यांदा बघतो आम्ही.
पहिल्यांदा आम्ही पगोले आणि फतरा पगोलेमध्ये एवढे भेटलेत.
हम्म.
सुरुवातच मस्त झाली आपली, एक नंबर.
सुरुवात आपली भारी झाली एकदम ढेंग्यांपासून.
डेंग्यापासून सुरुवात झाली.
हा
सर्व सर्व मोठे
पहिला राऊंडच मेन असतो.
हो.
मोठे आहे पण आणि छोटे एक पण नाही. एवढे फक्त साईज आहे.
सुपर एकदम, काळी काळी एकदम खचाखच भरलेली.
<laughs>
चला.
आणि मित्रांनो खूप मजा आली.
हो
सतीशदा पण खूप खुश झाले आणि अण्णा पण
मजा आले.
हो, मजा आली, खूप
मजा आली ना
आज आल्यासारखे काहीतरी खेकडे भेटले आपल्याला, म्हणजे प्रमाणाच्या बाहेरच भेटले.
खूप मजा आली.
<laughs> प्रमाणाच्या बाहेर. आमचा हाच असतो टार्गेट.
नाही मस्त.
<laughs>
कधी नेक्स्ट टाइम प्लॅन करू आपण.
नक्की नक्की.
पावसाळ्यात वगैरे जरा पाऊस कमी असेल तर आपण करूया,
हो.
चालेल चालेल
हे आणि आता
सीझन बघून करू नक्की प्लॅन.
चालेल
आणि तुम्हाला इन्व्हाइट करतो आमच्याकडे पण या कधी, तिकडे पण आपण मस्त जाळी टाकूया
हा, तुमच्या तुमच्या
चालेल चालेल.
तुमच्या स्टाईलने.
पद्धतीने.
नक्की आमच्या स्टाईलने त्यांच्याकडून जाऊन खाजन खदलवू नक्की.
हां हां, खदलव टाकूया.
<laughs> आणि मंडळी आज आमचा खेकड्यांचा व्हिडिओ एकदम भन्नाट झालेला आहे आणि सतीश दादाने सुद्धा खूप मजा केली,
भन्नाट झालेला आहे. मजा, फुल मजा केले.
हो,
खूप मजा केली आणि अण्णाने सुद्धा.
खूप खूप मजा आली.
तर आमच्या आता खेकड्यांची वाटणी घालून झालेली आहे आणि हे बघा एवढी आपण सतीश दादा दिलेली आहेत आणि मी सुद्धा एवढे घेतल्यात आणि भाग्याने सुद्धा एवढे घेतल्यात.
वाटणी पण झाले. होय नक्कीच. आता हे खेकडे काय आम्हाला संपणार नाही. आमचे शेजारी आहेत, आमचे भावकीतले काही माणसं आहेत, मंजुले धाकटे वगैरे आमचे शेजारी, त्यांना वाटू खास
हां, बरोबर
आणि दादा बोलत होते तुम्ही अजून घेऊन जा, तर बोललो नका दादा पहिल्यांदा भेटलेत, तुम्ही घेऊन जा आम्ही खातो.
करून शेजारी परत. हा नाही, आम्हाला काही जास्त नको होते, पण ते म्हटले जा तुम्ही वाटा सगळीकडे, आम्ही खात असतो.
<laughs>
तर तुमचे प्रेम आहे आणि भेटूया लवकरच.
हो
आणि हा आठवणीत राहील दिवस, कारण काय पावसाळ्याचा पहिला दिवस, पाऊस पडायला सुरुवात झाले
बरोबर.
हो.
आणि शेवटचा समा, म्हणजे आता हा समा परत येणार नाही. आता पावसाळ्यात समा नसतो असा,
हा म्हणजे खेकडी अशी आपल्याला भेटणार नाही आणि मोस्टली खेकडी म्हणजे गरमीच्या टायमाला खेकडी भरपूर भेटतात.
नाही भेटणार असे. भेटतात भेटतात
हा आणि पावसाळ्यामध्ये कमी भेटतात,
कमी भेटतात, म्हणजे ती एवढा जोर नसतो,
हम्म.
जो नसतो.
पाणी खजूळ असतं, हो भरती आलेली आहे, म्हणजे पूर्ण वाहणारं पाणी असतं, त्यामुळे खेकडी जास्त चढत नाही.
वडा पाणी जास्त आलेलं असतं.
हो
पण आम्ही इकडे येऊन मजा आली, नवीन काहीतरी शिकायला भेटला, बघायला भेटला.
शिकायला भेटलं
<laughs>
आणि खाजनातला ॲडव्हेंचर वेगळ्या प्रकारचा आहे.
त्यांचं काही आयडिया.
अनुभवी व्यक्ती असेल तरच अशा ठिकाणी जायला पाहिजे.
नक्की नक्की.
आणि गावाकडची माणसं ह्या एक गोष्टीत एक्सपर्ट असतात. आपण आता मुंबईत गेल्यानंतर आपण आपली लाईफस्टाईल वेगळी असते, पण गावी आल्यानंतर काट्या कुट्यातनं कुठे
लाईफस्टाईल वेगळी असते.
बरोबर.
हो कुठे कुठे जा.
कुठे जात असतो आपण. आणि गावाला हीच मजा आहे खरी, आणि आम्ही त्या गोष्टीचा आनंद घेत असतो. तर जे कोणी मेंबर असतील आपले व्हिडिओ बघणारे, नक्की त्यांच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा, त्यांना सपोर्ट द्या. आणखीन ते असे नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत राहतील.
नक्कीच
आणि पावसाळ्यात कदाचित आपण थिरल्यांचा किंवा एक गावाकडचा व्हिडिओ करूया एकत्र, किंवा आपण तुम्हाला इन्व्हाइट करतो आमच्या गावी या, आपण तिकडे काहीतरी काहीतरी वेगळं करू.
नक्की नक्की नक्की. चालेल चालेल नक्की.
छान वाटलं आज दिवसभर पूर्ण. आता भूक लागली आहे, जवळ 7 वाजले, 7 वाजता आलो आम्ही.
<laughs> हो पण एवढी किरवी बघून भूक गेली.
हा मन भूक गेले, 7 वाजता फक्त चहा पिऊन आलोय.
<laughs>
आणि आता दुपारचे 2:30 वाजून गेलेत, म्हणजे काय 2:30 वाजत आहेत.
चालेल चला मग हा आजचा व्हिडिओ तुम्ही फुल एन्जॉय करा. आजचा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया.
एंड करतोय.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओ. तोपर्यंत.
Bye bye.
Bye bye, see you.